नगरसेविका सुरेखा कदम यांच्या प्रयत्नातून आणि महापौर रोहिणी शेंडगे यांच्या निधीतून बंगाल चौकी ते बारातोटी कारंजा इथल्या रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ कार्यकाल जरी संपला असला तरी कार्य संपणार नाही, सुरेखा कदम. प्रभागाचा विकास हेच ध्येय ठेवून विकास कामांना प्राधान्य देत नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न केला आहे. विविध निधींच्या माध्यमातून प्रत्येक भागात कामं करून नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. नागरिकांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत प्रभागातल्या रस्ते, ड्रेनेज, पाणी, स्ट्रीट लाईट हे प्रश्न सोडवले आहेत. विकास कामं करताना प्रत्येक भागाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेच्या महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या सहकार्यानं या भागासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिल्यानं अनेक चांगली विकास कामं झाली आहेत. नुकताच नगरसेवक पदाचा कार्यकाळ जरी संपला असला तरी कार्य मात्र सुरू राहणार आहे, असं प्रतिपादन नगरसेविका सुरेखाताई कदम यांनी केलं. नगरसेविका सुरेखा कदम यांच्या प्रयत्नातून आणि महापौर रोहिणी शेंडगे यांच्या निधीतून बंगाल चौकी ते बारातोटी कारंजा इथल्या रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेवक दत्ता कावरे, विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, संतोष गेनप्पा, सचिन शिंदे, श्याम नळकांडे, ॲडव्होकेट विजय मुनोत, गुलाबभाई शेख, सय्यद जाकीर, राजूभाई शेख, घनश्याम घोलप, हिरा चिंतामणी, सविता कावरे, स्वामी टाकळकर, बंडू जाधव, वैभव पटवा, बाळू डहाळे, बाली किंगर आदी उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक बारामध्ये अत्यंत महत्त्वाचा असलेला माळेवाडा परिसरातील रस्ता बंगाल चौकी बारतोटी कारंजा या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन आत्ताच या शहराच्या महापौर रोहिणीताई शेंडगे, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख शशिकांतजी गाडे सर, विरो विरोधी पक्षनेते माजी संजयजी शेंडगे, या प्रभागाची नगरसेविका सुरेखा कदम, दत्ताजी कावरे, आमचे सहकारी मित्र सचिन शिंदे, आप्पाजी नळकांडे, संतोषजी ज्ञानप्पा, सचिनजी शिंदे आणि प्रभागातील सगळे ज्येष्ठ मंडळी, महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि जरी नगरसेवकांचा कार्यकाल संपला असेल तरी कर्तव्यामध्ये कसूर सोडलेला नाही आणि या पद्धतीने खरं म्हणजे विकास कामाच्या माध्यमातून आपापल्या प्रभागातील लोकांची सेवा करण्याचं काम जे व्रत हिंदू हृदय सम्राट सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे दिलंय आणि अनिल भाई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करायला या शहरात सुरुवात केली. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के सा- राजकारण करत असताना या भागातील प्रश्न सुटले पाहिजेत. खरं तर रोहिणीताई शेंडगे यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी या प्रभाग क्रमांक बाराला दिला आणि त्याच्या माध्यमातून खरं तर या नगर शहरातील मध्य भागामधला विकास हा साधला जात आहे. आपण पाहिलं असेल की बंगाल चौक ह्या एक नामचीन रस्ता आहे आणि या इथलच्या चौकाचं सुशोभीकरणाला देखील निधी महापौरांनी दिलेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांची यांच्या जीवनाशी निगडीत असलेला प्रसंग त्या पद्धतीचे आपल्या स्मरणात येईल अशा पद्धतीचा हा चौक देखील इथं उद्याच्या काळात या ठिकाणी चौक सुशोभीकरणामध्ये हा घेतला गेलेला आहे. आणि म्हणून विकास कामाच्या माध्यमातून बारा नंबरच्या नगरसेवकांनी एक पुढे येऊन काम या प्रभागातील लोकांसाठी करत आहेत. त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद मानतो.
आज नवीन वर्ष चालू झाले आणि नवीन वर्षामध्ये पहिल्याच कामाच्या विकासाच्या पहिल्याच सुरुवात ही या विकास कामाच्या माध्यमातून खरं तर केलेली आहे. निवडणुका ज्यावेळेस होतील त्यावेळेस पण लोकांच्या स्मरणात हे कायम राहील की नगरसेवक हे अत्यंत पोटतिडकीने या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येतात आणि निश्चित समाजाला देखील ते कुठेतरी ते त्याची नोंद घेतील असंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रमांक बारा येथे बंगाल चौकी येथे आज डा डांबरीकरणाचा शुभारंभ झालेला आहे. त्याच प्रसंगी आपले जिल्हा प्रमुख गाडे सर, शहर प्रमुख कदम भोवे, तसेच या वॉर्डातील नगरसेविका कदमताई, दत्तामामा कावरे, तसेच इथे उपस्थित सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण पाहिले की आपले आपण जेवढे जास्तीत जास्त कामं करता येईल याच्याकडे जास्त लक्ष दिलेले आहे, जेणेकरून रस्त्यांचा प्रत्येक वेळेस रस्त्यांची दुरावस्था होती हे आपण पाहिलेलंच आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कामं ही रस्त्यांची झालेली आहेत आणि ही रस्त्यांची कामं आपण इतके दर्जेदार केलेली आहे की काही भागात डांबरीकरणाच्या ऐवजी कॉन्क्रिटीकरणाला प्राधान्य दिलेले आहे, जेणेकरून टिकाऊ आणि मजबूत राहावीत म्हणून. आणि काही भागातच आपण जे मेन रोड आहेत डीपीचे रस्ते तेच डांबरीकरण करण केलेलं आहे. मला असं वाटतं आपल्याकडनं जेवढे जास्तीत जास्त कामं करता येईल तेवढेच आपण केलेले आहेत. नक्कीच यापुढेही आणखीन भरपूर उद्घाटन होणार आहेत आणि यापुढेही जेवढे जास्तीत जास्त कामं करता येईल तेवढे आम्ही नक्कीच करणार आहोत. असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या, कारण की आमचा आता कार्यकाळ संपलेला असला तरी आम्ही यापुढेच असेच जोमाने आणि ह्याच्याने कामं करणार आहोत. असे शिवसैनिक सर्वच तितकेच ताकदीने कामं करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. जय हिंद.
बारामध्ये बारा बारातोटी कारंजा ते बंगाल चौकी या रस्त्याचं आत्ताच उद्घाटन महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या हस्ते झालं. तसंच जिल्हाप्रमुख गाडे सर, या भागातील नगरसेवक दत्ता मामा कावरे, शिवसेना शहरप्रमुख संभाजी कदम तसंच परिसरातील सर्व नागरिक बंधू उपस्थित होते. बऱ्याच दिवसापासून हा रस्त्याचं काम प्रलंबित होतं आणि चांग अत्यंत चांगल्या प्रकारे हे काम होणार आहे आणि अजूनही प्रभागातील बरीच कामे आहेत जी प्रस्तावित आहेत, तर लवकरात लवकर तेही काम आपण मार्गी लावणार आहोत. तर खऱ्या अर्थानं आमच्या महापौर असल्यामुळं जास्तीत जास्त कामं आम्हाला या प्रभागामध्ये मिळाले आणि आम्ही बरेच का नागरिकांचे प्रश्न सोडवले. त्याबद्दल मी महापौरताईंचे मनापासून आभार मानते की त्यांनी चांगला निधी वार्डासाठी उपलब्ध करून दिला आणि लवकरात लवकर प्रलंबित राहिलेले कामंही आपण लवकरात लवकर शुभारंभ करून पूर्ण करून घेऊ.
प्रभाग क्रमांक बारामध्ये बंगाल चौक ते बारातोटी कारंजा या रस्त्याचं डांबरीकरणाचा शुभारंभ महापौर शेंडगेताई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आणि या परिसरातील अतिशय महत्त्वाचा हा रस्ता नागरिकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्या दर्जाचा होणार आहे. आणि म्हणून शिवसेनेचे ज्या ज्या प्रभागात नगरसेवक आहेत त्या त्या ठिकाणी अतिशय चांगली दर्जेदार कामं झालेली आहेत. इथून पुढं सुद्धा राहिलेली कामं मार्गी लागणार आहे. पुन्हा एकदा या परिसराच्या वतीने या भागातील सर्व नगरसेवकांचे मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद.